नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं कलांजली पैठणीचं व्हिडिओ घेऊन आलेले आहेत. ह्या कलांजली पैठणी तुम्हाला अगदी कमी रेंज मिळणार आहेत आणि क्वालिटीही अगदी प्रीमियम क्वालिटीचे आपण ही साडी लॉन्च केलेली आहेत. ही साडी अगदी सॉफ्ट आहेत आणि वेअर केल्यानंतर हिचा लुक खूपच सुरेख येतो. सध्या कलांजली पैठणी ही खूपच ट्रेंडिंग आहेत आणि यावर छान असं ब्लाऊज दिलेलं असतं आणि ते ब्लाऊजही आरी वर्क केलेलं असतं, त्यामुळे साडी वेअर केल्यानंतर याचं लुक खूप छान येत असतो, म्हणून या साडीला खूपच पसंती आहे. तर ही साडी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही साडी तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये अवेलेबल होणार आहेत आणि यामध्ये भरपूर असे कलर्स आपण अवेलेबल केलेले आहेत. सगळे ट्रेंडिंग कलर आपण ह्यात बनवलेले आहेत. तुम्ही हे सगळे कलर बघत असाल, हे सगळे कलर तुम्हाला मिळणार आहेत. छान अशी गोल्डन जरी वर्क आहेत आणि पूर्ण डार्क ग्रीन कांद्याच्या पातीचा ग्रीन कलर आहेत आणि त्यावरचं ब्लाऊज बघा किती सुरेख आहेत. तर तुम्हाला ह्या सगळ्या साड्या आवडत असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता आणि ऑर्डर कशी करायची तेही विचारू शकता. या सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर ही जी साडी बघत असाल यावर बघा तक्षशिला पॅटर्न आहेत, पण यावरची बॉर्डर अगदी युनिक केलेली आहे. दरवेळेसची जी तक्षशिलाची बॉर्डर आहे त्यापेक्षा थोडीशी वेगळी बनवलेली आहे आणि या साडीवर दोन बुट्टा दिलेला आहे, पानाचा बुट्टा आहेत आणि पूर्ण जरीवर्क आहेत. तर ही साडी कि घातल्यानंतर खरंच लुक खूप छान येणार आहेत आणि पदरालाही गोंडे दिलेले आहेत, त्यामुळे साडी वेअर केल्यानंतर आपलं लुक हे खूपच उठून दिसतं. यामध्ये बघा भरपूर असे कलर्स अवेलेबल केलेले आहेत. हवा तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. यामध्ये बघा अगदी न्यू कलेक्शन आप न्यू कलर आपण यामध्ये आणलेले आहेत. तर तुमच्याकडे हे जे कलर नसाल तर तुम्ही कुठलाही कलर नक्कीच ऑर्डर करू शकता. त्यानंतर सध्याची ट्रेंडिंग साडी माहेश्वरी सिल्क तीही आपण कमी रेंजमध्ये अवेलेबल केलेली आहेत. अगदीच कमी रेंजमध्ये आणि प्रीमियम क्वालिटी, सॉफ्ट असा कपडा आणि सध्या माहेश्वरी म्हटलं की सर्वांनाच माहेश्वरी नाव घेतलं तरीही ती साडी खूपच आवडते. आणि यामध्ये बघा आपण भरपूर असे कलर्स आणलेले आहेत. अगदी सिंपल असा या साडीचं लुक असतं, पण वेअर केल्यानंतर खूपच सुरेख दिसतो. पूर्ण गोल्डन जरीचा काठ आहेत, छान असं बुट्टा यावर दिलेला आहे आणि अगदी सिंपल सोबर दिसणारी ही साडी सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत. जांभळा कलर तर वेअर केल्यानंतर खरंच किती छान दिसत आहेत. तर यामध्ये आपण भरपूर असे कलर्सही आणलेले आहेत. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही यामध्ये ऑर्डर करू शकता. विशेष म्हणजे याची प्राईजही खूपच कमी आहेत. माहेश्वरी सिल्क म्हटलं की प्राईज आपल्याला हाय वाटते, पण आपण माहेश्वरी सिल्क ही कमी रेंजमध्ये आणि अगदी क्वालिटीही बेस्ट अशी आणलेली आहेत.
मरून विथ गोल्डन कलर बघा किती सुरेख दिसत आहेत. वेअर केल्यानंतर खरंच खूप उठून दिसाल. त्यानंतर हे कॉम्बिनेशनही बघा किती छान असं दिसत आहे. डार्क ग्रीन पण नाही, थोडासा वेगळाच असा हा ग्रीन कलर यामध्ये बनलेला आहे आणि गोल्डन जरी वर्कचं बॉर्डर आहेत आणि पदरही बघा किती सुरेख आहेत. अगदी प्रीमियम क्वालिटीची माहेश्वरी सिल्क आहेत. नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. ऑर्डर केल्यानंतर तुम्ही खूप खुश व्हाल की एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला माहेश्वरी सिल्क ही मिळालेली आहेत. यामध्ये बघा मजिंटा कलर विथ गोल्डन जरी वर्कचा काठ आहेत. तर यामध्ये मी तुम्हाला सध्या कमीच कलर दाखवलेले आहेत, पण या व्यतिरिक्तही भरपूर असे कलर्स आपल्या या साडीमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. माहेश्वरी सिल्क ही अगदी सॉफ्ट असते आणि वेअर केल्यानंतर आपला लुकही खूप रिच येत असतो. संक्रांत जवळ येत आहे तर यामध्ये आपण ब्लॅक कलरही अवेलेबल केलेला आहे. ब्लॅक कलरही बघा किती सुरेख दिसत आहे. तुमच्याकडे जर ब्लॅक कलर नसेल आणि तुम तुम्हाला संक्रांतीसाठी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करा. त्यानंतर ही साडी बघा, गजलक्ष्मी बॉर्डर आपण ही साडी आणलेली आहे आणि या साडीचा कपडा अगदी तक्षशिलाच्या साडीसारखा आहे आणि कलरही बघा किती सुरेख आहेत. यामध्ये भरपूर असे कलर तुम्हाला मिळणार आहेत आणि विशेष म्हणजे अगदी कमी रेंजमध्ये. यावरची जरी बघा किती छान अशी दिसत आहेत आणि पूर्ण बुट्टा यावर दिलेला आहे. तर वेअर केल्यानंतर ही साडी ही खरंच खूप छान दिसणार आहेत आणि विशेष म्हणजे लाईट वेट असा कपडा आहेत आणि सॉफ्ट आहेत. अगदी कुणीही पटकन वेअर करू शकता. तुम्ही दिवसभरही फंक्शनमध्ये वेअर करून ठेवली तरीही तुम्हाला ती जड अशी वाटणार नाहीत. आणि यामध्ये बघा किती कलर्स आपण अवेलेबल केलेले आहेत. यामध्ये आपण अगदी नवीन कलर आणलेले आहेत. तेच तेच कलर आपण यामध्ये आणले नाही, थोडेसे वेगळे कलर यामध्ये आपण आणलेले आहेत. इंग्लिश कलर मॅचिंग आहेत. यामध्ये छान अशा या साड्या दिसायलाही छान दिसतात आणि आपल्याला अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहेत.